दोन किलो मिरचीच्या प्रमाणामध्ये अस्सल कोल्हापुरी कांदा लसूण मसाला Chatni कशी बनवायची, त्यासाठी काय काय साहित्य लागते ते आज आपण पाहणार आहोत. जवारी मिरची एक किलो, कश्मीरी मिरची चारशे ग्रॅम, ब्याडगी मिरची सहाशे ग्रॅम, धने पाचशे ग्रॅम, खोबरे पाचशे ग्रॅम, तीळ दोनशे पन्नास ग्रॅम, जिरे दोनशे पन्नास ग्रॅम, मोहरी शंभर ग्रॅम, हळकुंड पन्नास ग्रॅम, मेथ्या पन्नास ग्रॅम, बडीशेप पन्नास ग्रॅम, लवंग वीस ग्रॅम, दालचिनी वीस ग्रॅम, बदामफूल वीस ग्रॅम, काळी मिरी वीस ग्रॅम, शहाजिरे वीस ग्रॅम, रामपत्री वीस ग्रॅम, जायपत्री वीस ग्रॅम, मसाला वेलची वीस ग्रॅम, हिरवी वेलची वीस ग्रॅम, जायफळ वीस ग्रॅम, दगडफूल वीस ग्रॅम, खडा हिंग वीस ग्रॅम, खसखस वीस ग्रॅम, नाकेश्वर दहा ग्रॅम, त्रिफळ दहा ग्रॅम, तमालपत्री वीस ग्रॅम, मोठे मीठ एक किलो, तेल पाचशे ग्रॅम, कोथिंबीर दोन पेंडी, लसूण पाचशे ग्रॅम, आले दोनशे पन्नास ग्रॅम, कांदे एक किलो. तर या सर्व साहित्यापासून कांदा लसूण मसाला Chatni कशी बनवायची? या मिरच्या उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या, त्याचे अर्धे देठ काढायचे. हे जे सर्व खडे मसाले आहेत ते खमंग सेपरेट भाजून घ्यायचे. ओला मसाल्यामध्ये कांदा चिरून तो तेलामध्ये भाजून घ्यायचा. त्यानंतर आले, लसूण, कोथिंबीर स्वच्छ नीट करून हे सर्व एकत्र मिक्सरमध्ये किंवा ग्राइंडरमध्ये वाटून घ्यावे. तर मिरच्या आणि खडे मसाले डंकामध्ये एकत्र कुटण्यासाठी घालावे. याची फाईन पावडर बनली की मग त्यामध्ये ओला मसाला टाकावा. मसाला Chatni छान डंकावरती मिक्स करून घ्यावी. यापासून बनते अस्सल कोल्हापुरी चवीची कांदा लसूण मसाला Chatni.